करण्यात आली आहे, परंतु अद्यापही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. सार्वजनिक बांधकाम बाब क्रमांक पासष्ट, पान क्रमांक पासष्ट, बाब क्रमांक नव्याण्णव. सभापती महोदय, मालेगाव तालुक्यातील जिल्हा वाशिम अमानी ते पांगरी नवघरे या रस्त्यावर गाव नजीक एक पूल आहे. त्या पुलाच्या पलीकडे श्री क्षेत्र तपोवन असल्याने श्रावण महिन्यात लाखो भाविक तेथे येत असतात. परंतु दोन सिंचन तलावाचा केंद्रबिंदू असलेल्या या पुलावर थोडा पाऊस जरी झाला तरी आठ ते नऊ तास हा रस्ता बंद होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या ठिकाणी सध्या साईट क्रॉस कठडे उभारावे अशी मी विनंती करतो. पावसाळ्यानंतर पुलाची उंची वाढविण्याबाबत कारवाई करावी. तसेच वाशिम जिल्ह्यातील सोनारी, मांगूर धनक, मसलापेन, बेलखेड, रिठद, अमानी, जोडगव्हाण, पारडी टकमोर या भागात राष्ट्रीय महामार्ग तीनशे नव्याण्णववरील लहान पुलाचे बांधकामसुद्धा करणे महत्त्वाचे असून त्याबाबत मी शासनाकडे विनंती करत आहे.